GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
नवरात्रोत्सवानिमित्त नवशक्ती दुर्गा मंडळ इस्लापूर व श्री शिव गणेश मित्रमंडळ प्रतिष्ठान इस्लापूर यांच्या वतीनं महिलांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. अष्टमीच्या दिवशी आयोजित खेळ पैठणी या विशेष उपक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमांतर्गत टिकल्या लावणे, पत्रावळीवर चालणे, डोक्यावर पाण्याचा ग्लास संतुलित ठेवणे, तोंडामधील कागदी पानाद्वारे पिठाची भरणी करणे असे मनाची एकाग्रता वाढवणारे मनोरंजक खेळ घेण्यात आले. या स्पर्धेत तब्बल 33 महिलांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये सौ आरती गणेश मोमिडवार या पहिल्या, सौ पूजा श्याम बैनवाड या दुसऱ्या, सौ सोनी दिनेश मोमिडवार या तिसऱ्या, सौ चंद्रकला व्यंकट बैनवाड या चौथ्या, सौ मीरा संतोष डुडेल या पाचव्या तर अरुणाताई मुधोळकर या सहाव्या विजेत्या ठरल्या. विजेत्या महिलांना शिवगणेश मित्रमंडळ प्रतिष्ठान यांच्या वतीनं उपस्थित मान्यवर व महिलांच्या हस्ते पैठणी साड्यांचे बक्षीस प्रदान करण्यात आले. कार्यक्रमात इस्लापूर ग्रामपंचायत हद्दीतील स्वच्छता कामगार अनिल कुलगुटवार, त्यांच्या मातोश्री व पत्नी यांचा नवशक्ती दुर्गा मंडळाच्या वतीनं कपड्यांचा आहेर देऊन विशेष सत्कार करण्यात आला. याप्रसंगी नवशक्ती दुर्गा मंडळाच्या अध्यक्षा तथा ग्रामपंचायत सदस्य सौ महानंदा वाघमारे, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या तालुका उपाध्यक्षा सौ सोनाली आडेलू पोहेकर, सौ सविता आंबटवाड, सोनी पोहेकर, श्रीमती शोभा पेंटेवाड आदी मान्यवरांसह दोन्ही मंडळाचे पदाधिकारी, महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.